महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती मी स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय धक्का देणारी बातमी आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. तर लाडकी बहिणीची तर आपण आतापर्यंत पैसे घेतलेले आहेत, ज्यांना भेटलेले त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांना काहीच भेटलेलं नाही आहे, आता लाडकी बहीण योजना बंद करण्याबाबतीत एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर न्यायालयाने डायरेक्टली निर्णय घेण्याचा निर्णय घेण्याचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे की लाडकी बहीण योजना बंद करण्यात येणार आहे म्हणून. तर आता जी काही महत्त्वाची अपडेट आहे, तर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली समोर आणि निर्णय समोर आलेला आहे. तर ही अपडेट आता नुकतीच आलेली आहे, तात्काळ वरून ऑर्डर आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार आहे किंवा नाही त्या संदर्भात अपडेट काय आणि ज्यांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा भेटलेला नाही आहे त्यांना पैसे कधीपर्यंत भेटतील या संदर्भात सुद्धा त्याच्यामध्ये अपडेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरा हप्ता तुमचा भेटेल किंवा नाही भेटेल किंवा पैसे तुमचे आता बुडाले, संपूर्ण मेहनत वाया गेली, तर बापरे, सगळ्यात मोठा हा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजना बंद करण्याबाबतीत. तर संपूर्ण अपडेट काय आलेली समोर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येक माता आणि बहिणींनी व्हिडिओला हात जोडून रिक्वेस्ट करतो, शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलवरला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या माता आणि बहिणींपर्यंत पोहोचवा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायलाच पाहिजे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे या ठिकाणी भरपूर आपल्या ज्या काही गोरगरीब माता बहिणी आहे त्यांना तीन हजार रुपये भेटलेले आहेत आणि असे भरपूर की त्यांना अजून आलेले नाही आहे. त्यांचा फॉर्म अप्लाय झालेला नव्हता, त्यांनी फॉर्म अप्रुव्हल झाला, त्याच्यानंतर आधार लिंकिंग केली. लाखो संख्येमध्ये महिला बँकेमध्ये इकडं तिकडं त्यांचे कामधंदे सोडून फिरताय आधार लिंकिंग करण्यासाठी. आणि आता ऐन वेळेस बँकेत मित्रांनो जी काही त्यांनी लिंक केलेलं आहे त्याच्यानंतर फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे, ऐन वेळेस बँकेत जर पैसे येणार नाही, जर योजनाच बंद झाली तर त्यांची पूर्ण मेहनत वाया जाणार आहे आपल्या माता आणि बहिणींनो. तर लक्षात घ्या, सांगण्याचा जो काही मेन मुद्दा आहे तर तो नेमका काय हे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच लक्षात येणार आहे. तोपर्यंत कुठल्याही प्रकारची कमेंट करू नका किंवा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी व्हिडिओला स्किप करू नका, डायरेक्टली शेवटपर्यंत व्हिडिओला पहा. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय अपडेट आहे पाहू शकतात समोर की लाडकी बहीण योजना बंदबाबत निर्णय पाहू शकतात. पुणे, बघा, पुण्यातील एका जमिनी प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला पुन्हा एकदा फटकारले आहेत. पाहू शकतात की सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश, आता सर्वोच्च न्यायालयाने काय आदेश दिलेले, सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश राज्य सरकारने पाळले नाहीत तर लाडकी बहीण योजनाच बंद करण्याचा इशारा न्यायालयाने दिलेला आहे. तर बापरे, ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. म्हणजे आत्ता महिलांना पैसे येणार आहे किंवा नाही येणार आहे या संदर्भात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा निर्माण झालेला आहे. तुमची संपूर्ण मेहनत आता वाया जाईल का? तर पुढं माहिती बघू आपण काय आलेली आहे. तर पाहू शकतात की जमिनीच्या बदल्यास पैसे देत आहेत की जमीन देणार हे स्पष्टपणे सरकारने सांगावे, अन्यथा लाडकी बहीण योजना या ठिकाणी भंग करण्याची म्हणजेच बंद करण्याची या ठिकाणी बंद करायची का, अशा शब्दात न्यायालयाने सरकारला चांगलेच धारेवर धरलेले आहेत. तर पाहू शकतात. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात की पुण्याजवळ पुण्याजवळील चोवीस एकर जमिनीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे. या प्रकरणातील याचिकेकर्ते टी एन या ठिकाणी पाहू शकतात गोदावर्मन थ्री या ठिकाणी पाहू शकतात थिरुमुलपाड यांना अद्याप मोबदला मिळाला नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. मात्र ही जमीन केव्हाच राज्य सरकारने संरक्षण विभागाला हस्तांतरित केली आहे. तरी देखील याचिकेकर्त्याला मोबदला न मिळाल्याने सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारची या ठिकाणी खरडपट्टी काढलेली आहे. तर पाहू शकतात की नेमकं काय मॅटर आहे. आता तुमच्या लक्षात आलं की या एका व्यक्तीमुळं पाहू शकतात की किती महिला उमेदवारांचं नुकसान झालेलं आहे चोवीस एकर शेतीमुळं. ठीक आहे, होऊ शकतं महिला उमेदवारांचं, परंतु त्याची अपडेट या ठिकाणी समोरची काय आलेली ती पण तुम्हाला पाहावं लागेल. पाहू शकतात की प्रकरण योग्य पद्धतीने हाताळले गेले नाही तर आता हे जे प्रकरण आहे हे पूर्णपणे जर या ठिकाणी राज्य शासनाने सॉल्व्ह केलं नाही तर न्यायालय अवमान या ठिकाणी पाहू शकतात खटला दाखल करेल असा इशाराही न्यायालयाने राज्य सरकारला दिला आहे. नऊ सप्टेंबर रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीस राज्य सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांना हजर राहण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. राजेश कुमार साहेबांना त्या ठिकाणी नऊ तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे आणि हे पूर्णपणे मॅटर त्या ठिकाणी त्या दिवशी सॉल्व्ह केलं जाणार आहे. मग त्याच्यामध्ये जर निर्णय झाला तर ठीक, नाही तर Ladki bahini yojana बंद करण्याचे निर्देश दिले जातील असं सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर केलेलं आहे. तर हे सगळ्यात मोठी अपडेट आहे आणि सगळ्यात मोठी धक्का देणारी बातमी आहे. तर कृपया करून काही झालं तरी चालतं, परंतु ही योजना नको बंद पडायला पाहिजेत की जेणेकरून महाराष्ट्रभरामध्ये जे सरकारने निर्णय घेतलेले आहेत गोरगरीब माता आणि बहिणींना पंधराशे रुपये देण्याचे प्रति महिना ही योजना कंटिन्यू चालूच राहायला पाहिजेत, एवढीच या ठिकाणी शासनाला आपली रिक्वेस्ट असणार आहे माता आणि बहिणींनो. आणि याच्यामुळं बघा आता नऊ तारखेला सुनावणी आहे. आता ज्यांचे पैसे आलेले त्यांना भेटलेले, परंतु ज्यांना नाही भेटलेले त्यांना तर या ठिकाणी त्यांचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, त्यांना तर या ठिकाणी मोठा या ठिकाणी धक्का बसणार आहे. नऊ तारखेला या ठिकाणी सुनावणी आहे आणि जर सुनावणीमध्ये नॉ निगेटिव्ह निर्णय झाला तर या ठिकाणी पुढील दुसरा हप्ता भेटेल किंवा नाही भेटेल हे कोणी सांगू शकत नाही. दुसरा हप्तासुद्धा बंद पडू शकतो किंवा पैसे भेटू शकत नाही. मग ती निर्णयावरती आहे सुनावणी काय होते काय नाही. तर तोपर्यंत सांगण्याचा मेन मुद्दा हा होता की ज्या अपडेट वरून समोर आलेल्या आहेत, आता हे वरून ऑर्डर आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी लक्षात घ्या की निर्णय होईल. जर शासनाने एवढं या ठिकाणी महिला उमेदवारांना पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे, योजना सुरू झालेली, पैसे आलेले, तर याच्यामध्ये या ठिकाणी चांगला असा निर्णय होणार आहे. आणि माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओला पोहोचवा तुम्ही जास्तीत जास्त, की जे काही आहे योजना बंद पडू शकत नाही. शासनाने या ठिकाणी चांगली योजना काढलेली आहे आणि शासन या गोष्टीचा सुद्धा तोडगा काढणार आहे. तर योजना काही बंद पडू देणार नाही शासन, एवढं आपल्यांना शासनाकडनं अपेक्षित आहे. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल माता आणि बहिणींनो, ज्यांना पैसे आलेले नाही आहे त्यांना एकतीस तारखेला पैसे येणार आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांना याच्या पुढचे आलेले नाही आहे, आता बघा काहींना तीन हजार आलेले नाही तर काहींना एकतीस हजार या ठिकाणी म्हणजे एकतीस तारखेला पैसे येणार आहे एकतीस ऑगस्टला. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना काहीच येणार नाही आहे त्यांना पंधरा तारखेला पैसे येतील, पंधरा सप्टेंबरला. वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर सगळ्यांनी आधार लिंकिंग करा, एवढं सगळे कामं करून घ्या. सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. याविषयी काय वाटतं की योजना बंद पडायला पाहिजेत किंवा नाही, तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला से या ठिकाणी शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.